मित्रमैत्रिणींनो, आजच्या आपल्या या भागामध्ये आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी विशेष करून आलेले आहेत माननीय श्री दिलीप बनसोडे साहेब, जे की नांदेडचे दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी तथा शिक्षणाधिकारी आहेत. तर बनसोडे साहेब, तुमचं आमच्या ह्या T S T एसच्या आजच्या भागामध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर. नमस्कार
मित्रांनो, आपण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये लग्न ही फार महत्त्वाची घटना असते. लग्नानंतर आयुष्य बदलतं आणि लहानपणापासूनच आपल्या बघत असतो, ऐकत असतो आणि एक वयाच्या विशेष टप्प्यावर आपणही आपल्या लग्नाचे स्वप्न बघायला लागतो. पण आपल्यासोबतच आपल्या समाजाचा घटक असणारे काही दिव्यांग मंडळीसुद्धा आहेत. त्यांनासुद्धा लग्न करायचं असतं, त्यांनासुद्धा आपल्यासारखा संसार करायचा असतो, त्यांनीसुद्धा लग्नाची आणि आपल्या जोडीदाराची स्वप्न बघितलेली असतात. त्यांचंही लग्न व्हावं अशी इच्छा समाजाची आहे आणि सरकारची सुद्धा आहे. तर दिलीप बनसोडे सर, दिव्यांगांबद्दल सरकार किंवा शासन कशा पद्धतीने विचार करतं?
सर. मुळामध्ये शासन हे दिव्यांगांना आणि अव्यांग किंवा आपण जी सर्वसामान्य ज्यांना म्हणतो ह्यांना एकाच ह्याच्यामध्ये शासन म्हणजे आणण्याचा प्रयत्न करतं किंवा कन्सिडर पण करतं. शासनाकडे याच्या बाबतीत भेदभाव नाही आहे. उलट ह्यांना आपल्या बरोबरीनं आणण्यासाठी जी काही लागते ती प्रत्येक गोष्ट शासन पुरवतं पुरवत असतं. आणि आता तर शासनाने प्रायोरिटीवर दिव्यांगासाठी कुठलंही धार्मिक स्थळ असेल, शाळा, कॉलेजेस, सरकारी कार्यालय या प्रत्येक ठिकाणी त्यांना प्रवेश सुगम व्हावा, त्यांना तिथं फ्रीली ॲक्सेस मिळावा येण्याजाण्यासाठी, यासाठी पण शासन प्रयत्न करते. शासनाचे तसे निर्देश आहेत. त्याप्रमाणेच जी लहान मुलं असतात किंवा जी शिकण्याच्या वयाची असतात या सर्वांसाठीही वेगवेगळ्या स्पेशल स्कूल्स आहेत. मग अंधासाठी असतील किंवा कर्णबधीरसाठी असतील किंवा ज्यांना शारीरिक विकलांगता म्हणजे हाताची किंवा पायाची, या प्रत्येकासाठी स्पेशल स्कूल आहेत. त्यानंतर त्यांना म्हणजे रेग्युलर स्कूलिंगमध्ये जसं तीस विद्यार्थ्यांची अट असते, इथं तशी नाही आहे. आठ विद्यार्थ्यामागे एक शिक्षक दिला जातो ह्यांना आणि त्यासोबतच केअरटेकरसुद्धा त्यांच्यासोबत दिलेले असतात. म्हणजे शासन भरपूर या विद्यार्थ्यांना म्हणजे मूळ मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतं. तसंच ज्यांचं वय अठराच्या पुढे गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकासच्या माध्यमातून किंवा I T I चालवल्या जातात स्पेशली यांच्यासाठीच. आणि हे जी विद्यार्थी कंप्लीट करतात तिथे त्यांच्या स्पीडनुसार, म्हणजे रेग्युलरसारखं एकदम म्हणजे एवढ्याच असं नाही आहे, त्यांच्या स्पीडनुसार पण त्यांना कंप्लीट करता येतं. ती झाल्यावर पण शासन त्यांना वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्यांच्या कौशल्यानुसार मदत करतं. मग आर्थिक असेल, तो व्यवसाय उभा करून देण्यासाठी असेल, तर अशा पद्धतीची शासनाच्या भरपूर योजना आहेत दिव्यांगांसाठी.
अच्छा, आता खास करून म्हणजे दिव्यांगांची लग्न, त्याबद्दल शासनाचा काय विचार आहे आणि काय योजना आहेत?
दिव्यांगांसाठीच्या इतर योजनाप्रमाणे शासन ह्या दिव्यांगांची जी लग्न आहेत याच्यासुद्धा शासन खूप पॉझिटिव्हली विचार करतं, कारण दिव्यांगसुद्धा एक व्यक्तीच आहे, आपल्यासारखं त्यालाही आपलं लग्न व्हावं वाटतं, आपली लेकरं बाळं असावीत, संसार करावा. आणि मग यांच्यासाठी शासनाने फार मोठी नाही पण एक प्रोत्साहन टाईप चांगली मदत आहे की एखाद्या दिव्यांगासोबत जर दुसरी व्यक्ती जी अव्यांग आहे ही जर लग्न करत असेल तर त्यांना आपल्याकडून एकूण पन्नास हजार रुपयाची शासनाकडून मदत असते, ज्यामध्ये त्यांचे पंचवीस हजार रुपये त्यांना फिक्स करून दिले जातात, जे पुढं पाच वर्षानंतर त्यांच्या संसारात त्यांना वापरता येतात. वीस हजार रुपये त्या लग्नाच्या इतर कार्यक्रमासाठी खर्चाला आणि पाच हजार रुपयाची त्यांना भांडी भेट दिली जातात. आणि हे सर्व जे आहे हे चांगल्या म्हणजे एखाद्या सोहळ्यामध्ये प्रतिष्ठित अधिकारी किंवा प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यांचा हा आपण कार्यक्रम घडवून आणत असतो.
अरे वा, बरं बरं. यासाठी पात्रतेचे काही निकष आहेत किंवा अटी आहेत काही?
पात्रतेच्या अटी एवढ्याच आहेत की जी आपल्या कायद्यानं प्रत्येकाच्या लग्नाचं जे वय सांगितलेलं आहे अठरा आणि एकवीस ते पूर्ण केलेलं असावं. एक व्यक्ती दिव दिव्यांग असावी आणि दुसरी अव्यांग असावी, एवढीच त्याच्यामध्ये अट आहे. बाकी पुढची अपर जे एज लिमिट वयाचं काही नाही आहे आणि जात धर्म असं कुठलंही त्याला बंधन नाही आहे, कुठल्याही जाती धर्माचे असू देत, पण दोघांपैकी एक दिव्यांग आणि एक अव्यांग असावी, एवढीच अट आहे.
अच्छा. शिक्षणाची काही अट नाही आहे?
शिक्षणाची पण अट नाही आहे त्याला.
कुठे राहतो, कसा राहतो, त्याच्याबद्दल काहीच नाही
महाराष्ट्रापुरता ही स्कीम आपली आपल्या राज्यापुरती आहे.
आपल्या राज्यापुरती आहे.
येस.
बरं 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 बरं. आता ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे समजा, तर त्यांनी संपर्क कुठे करावा आणि कसा करावा?
ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी जिल्हा परिषदमध्ये आपल्या आता महाराष्ट्र शासनाने अगोदर हा समाज कल्याणकडे विषय होता, पण आता एक सेपरेट विभाग निर्माण केला आहे ज्याला दिव्यांग कल्याण नाव दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी त्याचा एक फॉर्म असतो तो भरून दिला तर त्याची स्क्रुटिनी होते, म्हणजे तपासणी वगैरे करून त्यांना तात्काळ ह्या योजनेचा लाभ दिला जातो.
अच्छा. Sir, T S T S ह्याच्या आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून पाहणारे आमचे जे दर्शक आहेत तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
सर, मी आता आपले दर्शक सर्वच प्रकारचे आहेत तुमचं चॅनल पाहणारे, तर मी सर्व दर्शकांना एवढीच विनंती करतो की आपल्या ओळखीचे, आपल्या परिचयामधील, आपल्या संपर्कात येणारे ज्या कोणत्या दिव्यांग व्यक्ती असतील त्यांना ह्या योजनेची माहिती द्या की आपलं जर लग्न जर अव्यांग व्यक्तीसोबत होत असेल तर आपल्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयामध्ये या पद्धतीची स्कीम उपलब्ध आहे, तर तिथे जाऊन ते ह्या स्कीमचा लाभ घेऊ शकतात. हे जर आपण त्यांना जर आपल्यातर्फे किंवा आपल्या व्ह्युअर्सतर्फे जर माहिती दिली तर सर्वांनाच याचा फायदा होईल आणि एक समाजामध्ये एक बॅलन्ससुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्याला निर्माण करता येईल.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की शासन कशा पद्धतीने दिव्यांगांच्या लग्नासाठी प्रयत्न करत आहे आणि त्याचा आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून दिव्यांग सक्षमीकरण विभाग प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये निर्माण केलेला आहे. तर त्याबद्दलची माहिती आपल्याला खास करून दिलीप बनसोडे सरांनी दिली आणि आपल्या ह्या टी एस टी एसच्या आजच्या भागामध्ये ते आले, त्याबद्दल मी आपल्या चॅनलतर्फे आणि सुशील पाटील, प्रमोद देशमुख आणि मी राजेश दुर्गे आमच्या तिघांच्या वतीने दिलीप बनसोडे साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर.
पाहत रहा T S T S. शुभविवाहाची गुरुकिल्ली T S T S, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.